प्रवीणभाई भोसले हे आमचे मार्गदर्शक होते आत्तापर्यंत आणि 7-8 वर्ष त्यांनी माझं, आमचं सर्वांचं काम जवळून बघितलेलं आहे. दिवस रात्र अहोरात्र घेतलेले कष्ट त्यांनी पाहिलेले आहेत. आणि अचानक काय झालं माहीत नाही, म्हणजे तिकीट मागायला किंवा आम्ही सगळे जात होतो किंवा सगळे हे चाललेलं होतं तेव्हा प्रयत्न करण्याच्या ऐवजी मागे घेण्यासाठी जास्त प्रयत्न झालेले हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण आदरणीय प्रवीणभाईंना मला एवढं विचारायचं आहे की आदरणीय पवार साहेबांनी बरेच वेळा त्यांना संधी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विधानसभेला बरेच वेळा संधी दिली. मग 2009ला जेव्हा राष्ट्रवादीचा उमेदवार होता तेव्हा त्यांनी बंडखोरी का केली? आज मी बंडखोरी केली आहे, पण मी पक्षाच्या विरोधात, उमेदवाराच्या विरोधात केलेली नाही आहे. आज मी दुसऱ्या पक्षातनं आलेले उमेदवार जे महाविकास आघाडीमध्ये आले त्यांच्या विरोधात केलेली आहे. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी आज सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून आज मी तिथे बंडखोरी केलेली आहे. प्रवीणभाईंना तर हा नैतिक अधिकार नाही आहे हा प्रश्न विचारायचा पण, असं मला वाटतं.